नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आता तेवीस तारखेपासून रजिस्ट्रेशन ही प्रोसेस होती, त्यामध्ये एम सी सी होतं, त्यामध्ये प्लस यू पी रजिस्ट्रेशन, त्यामध्ये मध्य प्रदेश रजिस्ट्रेशन, हे सर्व रजिस्ट्रेशनचा फ्लो हा सोबतच चालत होता. त्याच्यामुळे आतापर्यंत आपल्याला एकही दिवस किंवा थोडाही मला वेळ मिळाला नाही, रज-, जे काही आपले महत्त्वाचे अपडेट किंवा व्हिडिओ काढण्यास यूट्यूबला वेळ मिळालेला नाही. पण आता रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, तीस तारीख लास्ट आहे. पण हा व्हिडिओ एवढा अत्यंत काढणं गरजेचं होता की यामधून बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा होऊ शकत होतं. नीट रि-, दोन हजार पंचवीसला ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिली, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ज्यांना ज्यांचं स्वप्न आहे, ज्यांना चांगला चांगला स्कोअर आहे पण ॲडमिशन घ्यायचं आहे, पण अशा विद्यार्थ्यांकडून थोडी जर चूक झाली तर त्यांचं वर्ष व्यर्थ जाऊ शकते, व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येऊ शकतं. तर आता हे एवढं महत्त्वाचं आहे तरी काय? हे बघा, सीईटी सेलला रजिस्ट्रेशन तुम्ही केलं, आमच्या थ्रू केलं असेल, बाहेर, अ, काउन्सिलर थ्रू केलं असेल किंवा स्वतः केलं असेल किंवा सायबर कॅफेमध्ये केलं असेल, बरोबर आहे. पण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तरी तुम्हाला कसं कळेल? आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरही क्युरी आली असेल तर काय करायला पाहिजे? जर एखादं तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलंय, त्याच्यात क्युरी आली असेल, काही अडचण आली असेल, डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल, काहीही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही प्रोफाईल ओपन करून बघता का? तर माझं प्रत्येकाला सजेशन असेल की रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही लॉग इन पासवर्ड आणि लॉग इन मध्ये जा, तुमची प्रोफाईल ओपन करा आणि डॉक्युमेंट जे सेक्शन आहे डॉक्यु-, डॉक्युमेंट अपलोडेड त्याच्यामध्ये जा. तिथे अपलोड जर तुम्ही आज डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर चोवीस तासानंतर बघा, ओके, की डॉक्युमेंट अपलोडच्या साईटला रिमार्क असा शब्द आहे. तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर रिमार्क आहे का चेक करा. रिमार्क असेल तर डॉक्युमेंट ओपन करा, ते चेक करा आणि प्लस रिमार्कमध्ये तुमच्या रिमार्कमध्ये काय आहे आणि काय नाही आहे, रिमार्क कशामुळे आला असेल, त्या डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे, हे सर्व रिमार्कमध्ये तुम्हाला मेन्शन असतं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा हे सर आम्ही प्रोफाईल ओपन करता येत नाही, आम्हाला ह्या गोष्टी आहेत, किंवा आता काय करायला पाहिजे, आम्ही काउन्सिलिंग केलेली नाही कुठे, किंवा आम्ही सायबर कॅफेवर केली किंवा स्वतः केली, तरी बघा सिम्पल सिम्पल लॉजिक आहे. टेक्स्ट मेसेज तुमचा लॉग इनसाठी घेतला होता, तुमचा कॉल मोबाईल नंबर आणि तुमची ईमेल I D. तर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल पण डॉक्युमेंटमध्ये काही जरी क्युरी आली असेल तर तुम्हाला रिमार्क जे आहे ते प्रोफाईल ओपन केल्यानंतरच कळेल. पण तोपर्यंत काय कळेल, तोपर्यंत असं कळेल की तुमच्या ईमेलवर आणि तुमच्या टेक्स्टवर असा मेसेज येईल, री अपलोडेड your document. जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही जरी अडचण असेल तर काय मेसेज येईल, री अपलोडेड your document. तुमच्या टेक्स्टला येईल आणि तुमच्या मेलवर येईल, सतत मेल येईल, सतत एका दिवसातून चार ते पाच वेळेस येईल. ओके, काय येईल, जोपर्यंत तुम्ही ती क्युरी सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत येईल. तर अशा विद्यार्थ्यांनी ईमेलवर आणि, अ, टेक्स्ट मेसेजवर लक्ष द्या, इग्नोर करू नका. काही जरी अडचण असेल स्वतः जमत नसेल तर आमच्याशी संपर्क करा किंवा आतापर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल, काउन्सिलिंग कुठं जॉईन केलेली नसेल, पण तुमचं जस्ट स्कोअर चांगला आहे किंवा स्कोअर कमी सुद्धा आहे, ओके, पण तुम्हाला प्रयत्न करायचा असेल किंवा चांगल्याचा चांगला स्कोअर आहे, बॉर्डरवर स्कोअर आहे, पण चला एक तुमचं जे काय आहे तुमचा माइंड डायव्हर्ट झालाय, चेंज झाला की आपण रिपीट करायचंय, ॲडमिशन महाराष्ट्रात घ्यायचं नाहीये, रिपीट करायचंय. मला एक प्रत्येकाला एक माझं सजेशन असेल, जरी तुम्ही रिपीट करत असाल तरी सुद्धा तुम्ही पार्टिसिपेट करा, जेणेकरून जे जे काही लास्ट मोमेंटला नवीन कॉलेज ॲड होतील किंवा कट ऑफ कमी डाऊन होईल तर तुमचं ॲडमिशन होण्याचे चान्सेस हे वाढत असतात. आता काही लोकांचं ड्रीम आहे एम बी बी एसच करायचं आहे, मग कुठं करायचं आहे? एम बी बी एसच करायचं, मग कुठं करायचं आहे? बजेट कमी आहे, खर्च कमी लागेल, मग इंडियामध्ये चालेल का इंडियाच्या बाहेर चालेल की अब्रॉडमध्ये चालेल? अब्रॉडमध्ये कोणतं ठिकाण आहे? थोडाफार इंडियाच्या लेवलला अब्रॉड काही ठिकाण आहे, अब्रॉडला सुद्धा जसं इक्वल असेल, जसं बॉर्डरवर तुमचं हे असेल नेपाळ असेल, जसं थोडंफार चांगली सिटी जॉर्जिया असेल, रशिया असेल, कझाकिस्तान असेल, अशा असतील. म्हणजे ॲडमिशन करायचे कमीत कमी खर्चामध्ये कसं करायचंय आणि कशा पद्धतीने ट्रान्सपरन्सी सर्व गोष्टी व्यवस्थित कशा होतील, तर एम बी बी एस सुद्धा शंभर टक्के आपण सपोर्ट करतो. आणि महाराष्ट्रात ॲडमिशन करायचं शेवटचे उद्या आणि परवा दोन दिवस बाकी आहेत. कमीत कमी स्कोअर आहे, जस्ट क्वालिफाय आहे, I Q कोट्यातून ॲडमिशन करायचं असेल किंवा अदर स्टेटला ॲडमिशन करायचं आहे, बजेट सुद्धा एकदम कमी आहे आणि टॉप मेडिकल कॉलेजला करायचं आहे, वर्ष व्यर्थ जाऊ द्यायचं नसेल किंवा एकशे पंधरा स्कोअर आहे, अदर स्टेटला ॲडमिशन बी एम एसला करायचं आहे किंवा क्वालिफाय करायचं झाल्यानंतर हंड्रेड पर्सेंट तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं मिळेल. फक्त एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा किंवा पॉसिबल होत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, डिटेल्स रीड करा आणि कॉन्टॅक्ट करा. तुमचं ॲडमिशन शंभर टक्के आपण मार्गी लावू. जसं मी डॉक्युमेंटचं महत्त्वाचं सांगितलं आहे तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या इम्पॉर्टंट आहेत. आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खरंच जर महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.